दारू आणि ड्रग्स असे दोनच व्यसन माहिती होते. त्यामध्ये सुद्धा आपण म्हणू की ब्राऊन शुगर आणि अल्कोहोल या दोन गोष्टी आपण समोर दिसायचे पेशंट्स. पण आता तसं नाहीये. आता व्यसनाचे प्रकार आणि ट्रेंड्स बदललेले आहेत. एकतर सर्वात मोठा म्हणजे दोनच व्यसनाचे प्रकार असतात, एक बिहेवियरल ॲडिक्शन आणि अंमली पदार्थांचं व्यसन. आता बिहेवियरल ॲडिक्शन मध्ये जे आहे ते आपला मोबाईल, ऑनलाईन गेम्स या सगळ्या गोष्टी येतात, म्हणजे जुगार असतील, या सगळ्या गोष्टी असतील. त्याचबरोबर अंमली पदार्थांच्या व्यसनामध्ये हे सर्व प्रकार आहेत, पण बदललं काय आहे तर टॅबलेट्सचं एक व्यसन आहे. त्याचबरोबर इनहेलंट्स म्हणजे जे इनहेल करण्याचे व्यसन आहे, त्या इनहेलर्स मध्ये पूर्वी बघा आपण सुरुवातीला काही वर्षांपूर्वी आपण पाहिलं असेल की व्हाईटनर होतं आणि व्हाईटनरवर नंतर बंदी आणली. पण व्हाईटनर बंदी आणली तरी त्याचे जे काही बॉन्ड्सचे प्रकार आहेत ते बॉन्ड्सचे प्रकार लहान लहान मुलं व्यसन करायला लागले. त्या मुलांमध्ये वय जे आहे ते अगदीच 10-12 वर्षांचं वय आहे आणि या सर्व गोष्टींमध्ये ही मुलं गुरफटत गेली. त्याचबरोबर आता जर म्हणाल की म्हणजे ही पब संस्कृती असेल किंवा या सगळ्या गोष्टी असतील, या सर्व पाश्चिमात्य देशातून आपण आपल्याशा इथं केलेल्या आहेत.